नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत मस्तपैकी झटपट होणार भरपूर कडधान्य टाकून बनवलेले हे वडी, जे लहान मुलं असो किंवा मोठे असो प्रत्येकाला प्रचंड आवडणार आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, दर आठवड्याला तुम्ही बनवल्याशिवाय राहणार नाही. इतकी आउटस्टँडिंग आणि टेस्टी डिलिशियस ही वडी बनतात. भरपूर कडधान्य वापरून आणि अगदी कडधान्यांना मोड आणल्यानंतर आपण हे बनवणार. जर तुम्ही घरी कडधान्यांना मोड आणले तरी चालतील, बाजारातले घेतले तरी चालेल. मिक्स स्प्राऊट आहे इथं, सगळे मिक्स कडधान्य आहेत जे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं सुकी उसळ मिक्स कडधान्याची, तेच रिमेनिंग जे आहे ते म्हटलं मिसळ करण्याच्या ऐवजी आपण वड्या करूया. तर इथं मी घेतले 2 कप मिक्स्ड कडधान्य. त्याला लागणारे साहित्य बघूया. कोथिंबीर घेतली एक मूठभर, 2 चमचे धने घेतले आहेत अख्खे, 2 चमचे जिरे घेतले आहेत अख्खे, 8-10 लसूण पाकळ्या घेतल्या, 2 इंच आलं घेतले आणि 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. म्हणजे 4 मिरच्या घेतल्यात हिरव्या लवंगी आणि एक त्याच्यातली लालवाली घेतलेली आहे. सुके मसाल्यांमध्ये इथं बघूया, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ अर्धा चमचा आणि पाव चमचा हिंग. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही गरम मसाला, कांदा लसूण मसाला घालायचा असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. त्या प्रमाणाने तिखटसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पटकन जाऊन बघूया ह्याला कसं काय करायचं. हे सगळी जी प्रोसिजर आहे तुम्ही आदल्या रात्रीही करू शकता. ह्याला वाफून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा टिफिन करायचे तेव्हा जस्ट वड्या ज्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. सगळे कडधान्य टाकून घेतले मिक्सरच्या मोठ्या भांड्यात, धने टाकले, जिरे टाकले. आता हे वाटून घ्यायचं आहे कच्चंच आपल्याला, म्हणजे स्प्राऊट मोड आलेले कडधान्य, धने, जिरे, मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे. तर हे बघा थोडंसं फिरून घ्यायचं, पल्स करून घ्यायचं. मग ह्याच्यात आता आपण ॲड करूया पाणी. पाणी साधारणतः 1 कप लागणार आहे, जास्त नाही. परत थोडंसं पाणी मला कमी वाटलं, खालचं वाटलं गेलं बट वरचं तसंच राहिलं, तर मी परत ह्याच्यात एक अर्धा कप पाणी ॲड केलं आणि छान असं बारीक वाटून घेतलं. 1 कपापेक्षा जास्त पाणी घालू नका, मी पुन्हा एकदा सांगते, 1 कप भरपूर होतं, अर्धा अर्धा कप करून पाणी घाला. हे बघा असं छान जसं आपण मुगाचे भजी करतो ना तसं पाहिजे ह्याला, रवादारही पाहिजे आणि बारीकही पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी मिक्स आटा घेतलेला आहे, मिक्स्ड ग्रेन, किंवा तुम्ही इथं मल्टीग्रेन आटा नसेल तर ज्वारीचा आटासुद्धा घेऊ शकता. ज्वारीचं पीठ जसं आपण कोथिंबीरच्या वडीसाठी घेतो अगदी तसं 1 कप पीठ आहे ज्वारीचं किंवा मिक्स्ड भाकरी पीठ, आणि 1.5 कप इथं जे वाटलेलं बॅटर आहे ना ते 1.5 कप आहे. आता मी नेहमीच करते म्हणून मला अंदाज आहे हे 1.5 कपच आहे. आता चला बघूया, म्हणजे 2 कप होते कडधान्य, वाटून ते 1.5 कप झाले. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी. त्याच्या आधी आपण ह्याच्यात हळद, मीठ, तिखट आणि हिंग टाकलेली. हिंग का टाकायची, तर ह्याच्यात ॲसिडिटी क्रिएट होऊ नये. आणि थोडीशी तीळ टाकलेली आहे अर्धा चमचा. तीळ भाजायचे वगैरे काय नाही, कच्चीच ॲड करायची आपल्याला. ह्याला वाफून घ्यायचं आहे आणि छान ह्याला एक संद असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आणि हे जे वाटण आहे आपले कडधान्याचं हे छानपैकी मिक्स होईल. आता ह्याचे सेम तुम्ही धिरडेसुद्धा बनवू शकता ह्याच पिठाचे, म्हणजे जे आपण मिक्स करू ना पीठ, ह्याचे तुम्ही सेम धिरडं, धिरडं म्हणजे अगदीच पातळ नाही राहत, जसं आपण चण्याचं धिरडं करतो ना अगदी तसंच, पण पीठ ह्याच्यात ॲड करा. नुसतं कडधान्याचं धिरडं करू नका, होणार नाही, ते चिपकून जाईल. कारण की ऑब्वियसली त्यात मटकी आहे, चवळी आहे, मूगसुद्धा आहे. मुगाचे तर निघतात, चण्याचेही निघतात, पण चवळी आणि मटकी त्यामुळे याला वाफून घ्या. धिरडं तुम्ही म्हणजे ज्वारीचं पीठ वगैरे टाका ग्लुटेनसाठी थोडंसं, जास्त ग्लुटेन नसतं भाकरीच्या पिठामध्ये, तरीसुद्धा थोडंसं हवं आपल्याला पीठ. बट जर ह्या पद्धतीने केलं तर ही तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. बस याला कालवून घ्यायचं आहे, छानपैकी याला मिक्स करायचं आहे. आता मी हाताने करते ह्याला मिक्स. ह्याला हाताने मिक्स केल्याने काय होतं की ह्याच्यामध्ये एक व्हॉल्यूम क्रिएट होतो आणि आपल्याला एक्स्ट्रा सोडा वगैरे टाकायची गरज नाही, म्हणजे खायचा सोडा वगैरे किंवा गरम तेलाचं मोहन द्यायची गरज नाही. छानपैकी ह्याला व्हॉल्यूम भेटते, एअर बबल ह्याच्यात क्रिएट होतात आणि छान ह्याला असं फेसून घ्यायचं. आता हे छान फेटून घेतल्यावरती आपण हात धुवूया आणि रिमेनिंग प्रोसिजर काय ते बघूया. तर हात धुवून घेतलेलं आहे, कुकरचं भांडं घ्यायचं किंवा एखादं पातेलं घ्यायचं किंवा प्लेट घेतली तरीही चालेल. तुम्हाला ज्या आकारात बनवायचे असतील वड्या त्या आकारात तुम्ही करू शकता. गव्हाची चाळण जी असते होलवाली ती घेतली स्टीमरची तरीही चालेल. अगदी पातळ आपलं सरसरीत बॅटर नाही आहे, थोडंसं घट आहे, जसं आपलं इडली डोस्याचं असतं तसं. त्यामुळे तुम्ही जाळीवाली प्लेट घेतली, स्टीमर घेतलं तरीही चालून जाईल किंवा असं कुकरचं भांडं घेतलं तरी चालेल. आता मी तर साधं सोपी पद्धत दाखवत आहे तुम्हाला. कुकरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याला छानपैकी असं तेल लावून घ्यायचं, जसं आपण केकसाठी केकच्या टीन जसं तयार करतो तेल वगैरे लावून, आजूबाजूला परत बेसलासुद्धा छान तेल लावायचं. अगदी 1 चमचा तेल घेतलेलं मी. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते तुम्ही बघू शकता घट्ट आहे थोडंसं, म्हणजे एकदम इझी पण आहे पण घट्ट आहे, अगदीच वॉटरी नाही, पाणी नाही सुटत आहे त्याच्यातून असं आहे. तर हे बघा, हे छान सगळं बॅटर मी ह्याच्यात काढून घेते. जसं आपण भजी पकोड्यांसाठी करतो घट्ट बॅटर, तसं घट्ट आहे हे. आता ह्याच्यात कांदा टाकायला जाऊ नका, कारण की कांदा आपला पाणी रिलीज करतो आणि त्याच्यात आपल्याला पाणी नको आहे. त्याच्यात कांदा कृपया करून टाकू नका. जर तुम्ही ह्याला धिरडं किंवा हे करणार आहात तर कांदा टाका, अदरवाईज स्टीम करताना ह्याच्यात कांदा नाही टाकायचा. आता याला टॅप करून घेतलं म्हणजे जे काय एअर बबल असतील, हवा असेल, गॅप असेल तर तो भरून जाईल, त्यामुळे टॅप करून घ्यायचं. आणि आता याच्यावरती थोडेसे मी टाकले तीळ, एक परत थोडेसे आतमध्ये मिक्स केले, वरून परत थोडेसे मी ॲड करते, अगदी अर्धा चमचा ते पाव चमचा स्प्रिंग करून घ्यायची थोडीशी तीळ, जास्त काय नाही. आणि आता एका बाजूला मी इथं ठेवले कुकर, कुकरचं भांडं गरम करायला ठेवायचं, त्यात टाकायचं पाणी, 1.5 ग्लास पाणी, जसं आपण इडली वगैरे स्टीम करायला पाणी घेतो अगदी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. जाळी ठेवलेली जे आपण डाळ भाताच्या खाली भांडे लावताना जी जाळी ठेवतो कुकरची होलवाली, ती जाळी ठेवली, किंवा तुम्ही एखादा स्टँडसुद्धा ठेवू शकता.
किंवा एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता. आता कुकरची जाळी ठेवली, पाणी टाकलं 1.5 ग्लास आणि छान पाण्याला गरम होऊ द्यायचं, उकळी होऊ द्यायची पाण्याला. आणि पाण्याला उकळी आल्यावरती आपल्याला हे जे बॅटर आहे आपल्या कुकरच्या भांड्यामध्ये जे आपण काढलेलं आहे ते ठेवायचं आहे. थंड कुकरमध्ये ठेवायला जाऊ नका, कारण की कसं होतं की त्याला पटकन वाफ लागत नाही आणि मग ते पटकन होत नाही. तर हे बघा, कुकरचं झाकण ठेवलं पाणी गरम झाल्यावर आणि ह्याचे 4 शिट्ट्या काढून घेते मी. कुकरचं झाकणही लावलं, 4 शिट्ट्या झाल्या, कुकर रिलीज झालं, भांडं काढलं मी बाहेर आणि अगदी अर्धा तास ह्याला नॉर्मल होऊ द्यायचं. सुरी घ्यायची, जसं आपण केक जो आहे ना डिमोल्ड करतो तसं आपल्याला ह्याला डिमोल्ड करायचं. अजिबात ते ओलसर नाही आहे, अगदी सुक्कं आहे. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला. तुमच्याशी बोलता बोलता त्यावेळेला पण इतकी एक्साइट झालते मी की डिमोल्ड केलंच नव्हतं मी. सुरी तर घेतलेली पण सुरी लावलीच नव्हती याला, मग कसं काय ते डिमोल्ड होईल. तर असं गंमत बरेचसे होते आपल्यासोबत. आणि तुम्ही बघू शकता थोडं थोडं फुललंसुद्धा आहे, कारण की आपण त्याला छान फेटून घेतलेलं, त्यामुळे थोडंसं हे छान असं दबलेलं नाही, डेन्स नाही झालं, छान फुलून आलेलं आहे आपलं बॅटर. आणि ह्याची खात्री तुम्हाला राहील की आपण 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत जसं आपण कडधान्यांना देतो. अजिबात हे चिकट नाही की हे जस्ट सुरीचं जे साईडचं घाम असतो ना तो आलेला आहे भांड्याचा, बट हे चिकट अजिबात नाही झालं. तर हे बघा, आता तुम्ही बघताल की किती छान अगदी केकसारखं हे निघून आलेलं आहे. थोडंसं आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे, कारण की ऑब्व्हियसली हा केक नाही अगदी स्पॉन्जसारखा होणार नाही, पण छान फुलून आलेला आणि मस्तपैकी हे आपलं रेडी आहे वडी, जे आपण कडधान्यापासून केलेली आहे. आता अशी जर चमचमीत हेल्दी वडी जर भेटली तर मुलंही खातात आणि आईच्या मनालाही शांती की माझ्या मुलांनी काहीतरी हेल्दी खाल्लेलं. आता लहान असो किंवा मोठे असो, प्रत्येकाला कडधान्य इतकं काय आवडत नाही, तर ह्या पद्धतीने नक्कीच आपण कडधान्य खाऊ शकतो. आता हे मला जसं मी म्हटलं की ही प्रिपरेशन तुम्ही आदल्या रात्री करू शकता. आणि आता मी परत ह्याला ह्याच भांड्यात टाकून घेते. आता तुम्हाला हवं तर तुम्ही असंही खाऊ शकता. छान शिजवलेलं आहे आपण ह्याला 4 शिट्ट्या देऊन आणि मसाले वगैरे सगळे टाकलेले आहेत. ते बघा, छान मी टेस्टही करून बघते, खूप छान टेस्टी झालेले आहे. मीठ तिखट अगदी योग्य प्रमाणात आहे. आता याला झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. सकाळच्या टिफिनसाठी ही रेडी आहे तुमची वडी. जस्ट ह्याला फोडी करायच्या आणि शॅलो फ्राय किंवा deep fry as you wish तुम्ही करू शकता. तर फ्रीजमधून काढलं मी सकाळी आणि हे बघा, आता डिमोल्ड तर ऑलरेडी केलेलं आहे, म्हणजे सुटलेलंच आहे किनाऱ्याची. तर चला आता ह्याच्या वड्या कशा पाडायच्या त्या बघूया. आणि ह्याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता. आता मला हवं तसं मी लहान मोठ्या वड्या कापून दाखवते. तुम्हाला अगदीच लहान मुलांना द्यायचं आहे हे तर नक्की देऊ शकता. अजिबात ह्यात कच्चापणा काहीच नाही. छान आपण ह्याला शिजून घेतल्या, 4 शिट्ट्या दिल्या. आणि जर मी म्हटलं की तुम्हाला जर लहान मुलांना द्यायचं आहे तर तुम्ही ह्याला बाईट साईजमध्ये सुद्धा कापू शकता. म्हणजे चीजचे जे बारीक पीस असतात ना, स्क्वेअर चीजचे, तसे अगदी बाईट साईजमध्ये सुद्धा आपण ह्याला कापू शकतो. आता कसं कापायचं ते तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला कोणता आकार द्यायचा वडा नाही. बघा किती छान सुटसुटीत अशा वड्या झाल्या की अगदी कापता कापता सटकल्या. म्हणजे तुम्ही बघू शकता अजिबात हे चिकट नाही किंवा कच्चं नाही, छान ह्याला अगदी फुलून पण आलेले आहे आणि इतकं डेन्सही नाही, म्हणजे अगदी हे स्पॉन्ज किंवा केकसारखं तर नरम नाही होणार, पण हे आहे सॉफ्ट. तर चला, आणि अगदी कच्चेही नाही. ते बघा मी तुम्हाला दाखवते. जसं मी म्हटलं की बाईट साईज जर लहान मुलांना पाहिजे असेल, छोटे छोटे स्क्वेअर लाईक पनीरसारखे आपण क्यूब करून असे लहान मुलांना देऊ शकतो. टिफिनमध्ये फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून, तव्यावरती शॅलो फ्राय करा किंवा मग डीप फ्राय करा कढईमध्ये. छान मुलांनाही आवडेल की काहीतरी चमचमीत आपल्याला दिलेलं आहे. आणि मुलांना प्रश्न हाच असतो की आपल्याला चमचमीत काय भेटतं, त्याच्या आतमध्ये इन्ग्रेडियंट काय आहे ते जास्त लहान मुलांना इतकं डीपली जात नाही. बट जर तुमचे लहान मुलं असतील, मोठे असतील तरीही तुम्ही मोठे करा, छोटे करा, जसे हवे तसे पीस करा, जसे हवे तसे वड्या बनवा. आता वड्या तर रेडी. चला आता याला मी तुम्हाला डीप फ्राय करून दाखवतो. आता कोथिंबीरची वडी जसं आपण शॅलो फ्राय करतो तशीच करायची ह्यासुद्धा शॅलो फ्राय तव्यावरती. बट आता मी हे तुम्हाला डीप फ्राय करून दाखवते. डीप फ्राय केल्यावरती हे विरघळत अजिबात नाही, तुम्ही बघू शकता. आता हे तर तेल मी एका बाजूला गरम करायला ठेवलेलंच होतं. तर तेल छान गरम झालं की आता ह्याच्यात टाकले मी एक एक वडी. आता हवी तितकी कमी जास्त तुम्ही कढई छोटी असेल मोठी असेल त्यानुसार तुम्ही हे फ्राय करू शकता. मी आधीच तुम्हाला मोठ्या दाखवते की छोट्या तर आपण शॅलो फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता किंवा अप्पे पात्रामध्ये सुद्धा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. बट आता मोठ्या वड्या आहे बघा, आणि छान याला सेटल झाल्यावरतीच याला ट्विस्ट करायचं. अजून एक गोष्ट, ह्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला स्लो गॅसवरती अजिबात तळायच्या नाही, फुल गॅसवरती तळायच्या आहेत, कारण की ऑलरेडी हे कुक्ड आहे, शिजलेलं आहे, त्याला एक्स्ट्रा शिजवायची काही गरज नाही. बस याला वरून कुरकुरीतपणा येण्यासाठी आपल्याला फुल गॅसवरती याला डीप फ्राय करायचं आहे, that's it. आणि हेल्दी असं भरपूर प्रोटीन आणि भरपूर फायबर आयर्नच्या सहित आपल्याला ह्या वड्या रेडी आहेत, जे आहे आपल्या स्प्राऊटच्या वड्या, म्हणजेच मोड आलेल्या कडधान्याच्या वड्या आपल्या रेडी आहे. I hope तुम्हाला ही वडी आवडली असेल. टेस्टी, खमंग, डिलिशियस आणि काहीतरी नवीन असं लहान असो किंवा मोठे असो प्रत्येकाला कडधान्य खायला इतकं काय फारसं आवडत नाही आणि बोरिंग होतं. ह्या टेस्टी डिलिशियस वड्या नक्की करा. आठवड्यातून एकदा तुम्ही करतालच, जर तुम्ही एकदा ही वडी करताल तर. तर बघा किती छान खुसखुशीत झालेल्या आहेत. तर चला पटकन जाऊन आणि ह्या वड्या तुम्ही बनवून किंवा स्टीम करून अगदी आठवडाभरसुद्धा वापरू शकता. आवडली असेल ही झटपट हेल्दी रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला तर त्याच्याबद्दलही विसरू नका आणि शेअर नक्कीच करा आपल्या मित्रपरिवारांसोबत, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.